हाय, नमस्कार. संगीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मिसळ. त्यासाठी मी मूग आणि मटकी समप्रमाणात घेऊन त्याला 5 ते 6 तास पाण्यात भिजत ठेवलं आणि नंतर वरती काढून त्याला पुन्हा 5 ते 6 तास एका कपड्यामध्ये झाकून ठेवून त्याला मोड आणले आणि त्यानंतर ती मटकी आपली तयार झालेली मी एका भांड्यामध्ये घेऊन तिला उकडून घेतलं. मटकी उकडून झाल्यानंतर मी कढई गॅसवर ठेवली आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 पळ्या तेल घालून घेतलं. आणि आता मटकीसाठी लागणाऱ्या वाटणामध्ये मी शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि खोबरं असं मिश्रण काढून घेतलेलं आहे. मटकीसाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 1 टोमॅटो कट करून घेतला आहे. तर आता तेल तापल्यानंतर मी त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेतले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये मी कांदा घालून घेतला आणि त्याला परतून घेत आहे. कांदा एकसारखा परतून घ्यायचा आणि थोडासा लालसर कलर येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. कांदा थोडासा लालसर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता टोमॅटो घालून घेऊया आणि त्यालाही परतून घेऊया. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता घातल्यामुळे आपल्या मटकीची चव खूप सुंदर लागते. आता आपण हे सर्व परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो मंद आचेवर परतून होते तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक आणि थोडंसं सुकं खोबरं मिक्सर करून घेऊया. अशा पद्धतीने आपण त्याला बारीक करून घेऊया आणि ते आता ह्या कढईमध्ये घालून घेऊया. आलं, लसूण आणि खोबरं आपण परतून घेऊया. आता इथे आपण काही बेसिक मसाले घालून घेऊया. तर यामध्ये मी हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि मिसळ पावडर असं घेतलेलं आहे आणि तेही आपण आता कढईमध्ये घालून त्याला परतून घेऊया.
यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत आणि चांगले परतून होतील. आता इथे आपले चांगले मसाले परतून झाले आहेत, तर आपण त्यामध्ये मटकी घालून घेऊया. मटकीला मसाल्यांबरोबर मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथे मी शेंगदाणे आणि थोडासा लसूण घेऊन त्याला पाणी घालून वाटण तयार केलं आणि ते त्यामध्ये मिक्स केलं आहे, तर ते आपण घालून घेतलं आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आता 5 ते 7 मिनिट आपण मटकीला मंद आचेवर उकळून देऊया, शिजून देऊया. तर झणझणीत अशी आपली मिसळ तयार झाली आहे. तर गॅस बंद करूया आणि तिला सर्व करूया फरसाणसोबत. तर तुम्हीही अशा पद्धतीने मिसळ नक्की तयार करून पहा आणि संगीता किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटही करा. धन्यवाद.